हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली, Dipali's recipeमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आज आपण अगदी मऊ लुसलुसीत आणि जाळीदार स्पॉन्ज दोसा केलेला आहे. अगदी करायला सोपा आहे आणि खायला खूप चविष्ट आहे. त्यासोबत मी चटणी देखील केली आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता कृतीला सुरुवात करू. इथे 1 वाटी पोहे घेतले आहे. आपण जे पोहा खासाठी वापरतो तेच जाड पोहे आपण इथे घेतलेले आहे. छान 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यामधलं जे डस्ट असेल ते निघून जाईल आणि 2-3 मिनिटाला छान पोहा भिजेपर्यंत ठेवून द्यायचा आहे. पोहा छान भिजलेला आहे, बघू शकता. इथे 1 वाटी बारीक रवा टाकलेला आहे आणि 3/4 वाटी दही टाकले आहे आणि त्यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि तिन्ही जिन्नस आपल्याला हे एकत्र करून छान भिजून घ्यायचं आहे. इथे गरज वाटल्यास पाणी टाकून घ्यायचं आहे आणि तिन्ही साहित्य छान भिजले जातील इथपर्यंत आपल्याला इथे पाणी टाकून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सीनुसार ॲडजस्ट करू शकता. इथे थोडं पाणी, इथे अर्धा ग्लास मी पाणी वापरलं आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला आता एकत्र करून घ्यायचं आहे आणि पाणी टाकल्यामुळे रवा आणि पोहे छान भिजले जातात आणि सॉफ्ट होतात, अगदी सॉफ्ट होतात. त्यामुळे इथे अर्धा ग्लास सुरुवातीला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला 10 मिनिटं झाकून ठेवून द्यायचं आहे. छान रवा मुरला जातो आणि पोहे पण मुरले जातात. 10 मिनिटं झालेलं बघू शकता. त्यानंतर हे एका मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि इथे पण आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. पाण्याचा वापर तुम्ही शक्यतो बॅटरची कन्सिस्टन्सी बघायची आहे आणि त्यानुसार हे पाणी आपल्याला वापरायचं आहे. इथे आपलं हे सर्व जिन्नस मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि लागेल तितकं पाणी आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. मला हे डोसे करायसाठी किंवा हे बॅटर बनवायसाठी इथे 1 ग्लास संपूर्ण पाणी लागलेलं आहे. पाण्याचं प्रमाण हे कमी अधिक होऊ शकतं. छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने बारीक असं डोशाला जसं पीठ हवं असतं त्या पद्धतीने हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. एका बाउलमध्ये आपल्याला ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. त्यानंतर छान एकाच डायरेक्शनला फेटायचं आहे आणि बॅटरची कन्सिस्टन्सी याच पद्धतीने हवी आहे, बघू शकता. जास्त पातळ न करता या पद्धतीने आपल्याला हे बॅटर हवं आहे. इथे बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही किती छान आहे आणि या पद्धतीची आपल्याला हे हवे आहे. छान हे एकाच डायरेक्शन मी छान फेटून घेत आहे, त्यामुळे बॅटर फ्लफी होतं. त्यानंतर इथे चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे याला फर्मेंट करायसाठी आपल्याला इथे एक एक टेबलस्पून आपल्याला इनो वापरायचा आहे. एक सॅशे जरी तुम्ही टाकला तर चालतं. इथे 1 टेबलस्पून आपण इनो टाकून घेणार आहे आणि लगेच याला मिक्स करून घेणार आहे. छान बॅटर आपलं फ्लफी आणि फर्मेंट होतं, बघू शकता या पद्धतीने. बघा, एकाच डायरेक्शन याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं बॅटर अगदी डोसे करण्यासाठी तयार झालं आहे, बघू शकता या पद्धतीने एकदम फ्लफी आपलं बॅटर तयार झालेलं आहे. लगेच आपण याचे डोसे टाकून घेणार आहोत. गॅसवर तवा ठेवायचा आहे, नॉनस्टिकचा पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये छान तवा गरम झाल्यानंतर तेल टाकून घ्यायचं आहे आणि ब्रशनं ते थोडंसं स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि थोडंसं बॅटर घ्यायचं आहे, तव्यावर सोडून द्यायचं आहे. मिनी साईजचा आपण इथे डोसा तयार करत आहे. छान आपला डोसा टाकून घ्यायचा आहे आणि गॅसचा फ्लेम हा हाय ठेवून द्यायचा आहे. छान याच्यावर जाळी अशी पडली जाते, बघू शकता या पद्धतीने जाळी पडत आहे, बघा या पद्धतीने. आणि 1 मिनटं आपल्याला हे हाय फ्लेमवर ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर तेल टाकून घ्यायचं आहे आणि 2 मिनटं आपल्याला लीडने कव्हर करायचं आहे. साधारण आपण इथे आपल्याला लीड कव्हर केल्यानंतर गॅसचं फ्लेम हे लो ठेवायचे आहे किंवा मीडियम ठेवायचे आहे. 2 मिनिटाला छान झाकून वाफून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने आपला डोसा तयार झालेला आहे. अगदी छान जाळीदार आपला डोसा तयार आहे. यासोबत खायसाठी मी चटणी देखील केली आहे. अशाच पद्धतीने मी सर्व डोसे बनवून घेतलेले आहे, बघू शकता. आणि यासोबत खायला चविष्ट अशी चटणी देखील केलेली आहे. यासाठी मी एका मिक्सरच्या पॉटमध्ये भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 3 ते 4 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, जिरं घेतलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर थोड्या प्रमाणात आपल्या इथे दही टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची आहे. छान मिक्सरला हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आपली चटणी तयार आहे, बघू शकता. एका बाउलमध्ये हे ट्रान्सफर करून घेणार आहोत आणि छान आपली चटणी तयार झालेली आहे. आपण याला तडका लावून घेणार आहोत. जिरं मोहरी, तेलामध्ये जिरं मोहरी, हिरवी मिरची किंवा लाल मिरची टाकून घ्यायचं आहे आणि छान तडका आपला त्या चटणीवर टाकून घ्यायचा आहे. झटपट आपली चविष्ट अशी चटणी तयार झाली आहे. डोसे पण आपले रेडी झाले आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.